नमस्कार मित्रांनो, unknown farmer one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, हा जो तुम्ही प्लॉट बघू शकता हा आहे सोयाबीन तूरचा प्लॉट. आता इकडे जे सर्वच महाराष्ट्रातील शेतकऱ्याचा जो प्रश्न आहे तो की मर झालेली आहे बऱ्याच प्रमाणात सोयाबीनची. आता हे जे तुम्ही बघू शकता तर ही पांढरी जागा आहे मित्रांनो. जिथे पांढरी जागा आहे तिथे सगळीकडे सगळ्या महाराष्ट्रामध्ये मर आढळून येत आहे. आणि तुम्ही बघू शकता की सोयाबीन कसं जळत आहे. पाऊस याचा एकमेव कारण आहे, कारण जिकडे पण आपण बघितलं की आता हाच प्लॉट आपण पुढे बघू की इकडे काळी जमीन आहे आणि काळी जमीन तण म्हणजे तग धरून असते, पाणी धरून असते. तेच एकाच दिवसची लागवड. इकडे तुम्ही बघू शकता की हे असं पीक आणि दुसरीकडे असं वाढलेलं पीक. म्हणजे जो काही गोष्टी आहेत, कोणी त्याला वेगवेगळे रोग म्हणतात किंवा काय असेल, परंतु सोयाबीनला मूडसुद्धा राहिलेली नाही मित्रांनो, अशी परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. दुसरं पीक असेल तर ते पीक तग धरून आहे. आता त्यामध्येच तुम्ही बघू शकता की तूर तूर जी आहे तूर तग धरून आहे, परंतु तुरीमध्येही बरीचशी मळ मर आढळलेली आहे. आता इकडे सरळ सरळ दिसतंय की इथं मेलेले आहेत सोयाबीन. त्याचबरोबर तूर पण तुम्ही बघू शकता की तुराची बरीचशी अशी मर आहे. याला एक कारण आहे की एक साधारणतः दहा पंधरा दिवस खंड पडला होता पावसाचा. त्या पावसाच्या खंडामुळे काय झालं की पाणीच नाही आणि वरून आभाळात म्हणजे ऊन असं तापत होतं की खतरनाक असं ऊन तापत होतं. त्यामुळे सगळ्या ह्या गोष्टी झालेल्या आपल्याला आढळून येतात. कित्येक शेतकऱ्यांचं असं नुकसान झालेलं आहे आणि तेच ही काळी जमीन आहे, काळीशार जमीन आहे. आता इकडे पण दहा पंधरा दिवसाचा खंड पडला, परंतु तुम्ही बघू शकता की इकडे हे सोयाबीन तग धरून होतं. इकडे पण तुम्ही बघू शकता की तग धरून होतं. ज्या गोष्टी झाल्या त्याला एकमेव कारण की पाऊस. पंधरा दिवस जर पाऊस नसेल आणि तुमची जमीन जर पांढरी असेल तर प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक पांढऱ्या जमिनीवर असंच हे आढळून आलेलं आहे. आत्ता तुम्ही बघू शकता की हा मूग आहे. मूग असल्यावरही ही काळी जमीन आहे, मुगाला इथं फुलंसुद्धा दिसत आहे, मुगाला फुल आलेलं आहेत. आणि तेच आपण तीच लाईन सरळ तुम्हाला दाखवतो की जिथे पांढरी जमीन आहे तिथे मुगाची काय अवस्था आहे. एकाच दिवसाची लागवड आहे. आता आपण त्याच लाईननी थेट जाऊया. पांढरं पानच तुम्ही बघू शकता की छान पद्धतीने कुठलाच रोग नाही आहे, कुठलंच काही नाही आहे, परंतु काळी जमीन आहे आणि जशी जशी पांढरी जमीन आपल्याला लागते तशी तशी ती वाढ कमी आहे, वाढ कमी आहे. त्याचबरोबर कुठं कुठं तर मेलेल्या अवस्थेत ते आढळून आलेलं आहे, कारण तिथं पाणीच नाही आहे. पंधरा दिवस पाणी नव्हतं, त्यामुळे तुम्ही बघू शकता की आता इकडे इथं सरळ सरळ दिसून येते की पांढरी जमीन आणि सोयाबीन असो, कुठलंही पीक असो, त्या पिकाने इथे आत्महत्याच केलेली आहे असंच तुम्ही बघू शकता. आता याला न शेतकरी काही करू शकते न कोणत्या गोष्टी, सगळं निसर्गाच्या भरोशावर शेतकऱ्याचं अस्तित्व असतं. आणि ज्यांच्याकडे पाणी होतं त्यांनी सोयाबीनला पाणी लावलं, पण ज्यांच्याकडे पाणी नव्हतं त्यांनी त्यांना इलाज नव्हता. असं काहीसं झालेलं आहे. कित्येक शेतकऱ्यांचं हेच झालेलं आहे की सगळीकडे जिथे जिथे पांढरी जमीन आहे, बुलढाणा जिल्हा असो किंवा आजूबाजूचे सगळे जिल्हे असो, सगळा पट्टा असो, त्या पट्ट्यामध्ये तर आपल्याला माहिती आहे की हुमणी अळीने खूप सारा थैमान घा घातलेला आहे. परंतु हा एक अजून हे कारण आता याच्यामध्ये न तुम्हाला दुसऱ्या गोष्टी गोष्टी लावू शकतो न काही, असं काहीसं सगळीकडे झालेलं आहे. तुमच्याकडेही काय काय सोयाबीनमध्ये रोग आहेत, त्याचबरोबर समस्या आहेत, तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नवीन काहीतरी घेऊन.